नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांच्या आपल्या Vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण काय बनवलं असेल तर रोजची जी tamatyachi chatni आहे, लाल मिरच्यांची चटणी आहे, ती थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली. तर ही चटणी आपण कुठल्याही पराठ्यांसोबत किंवा पालकपुरीसोबत वगैरे आपण ही चटणी बनवू शकतो. तर इकडे मी घेतल्या आहे लाल मिरच्या. या मिरच्या आत्ता सध्या मिळत आहे मार्केटमध्ये, भरपूर प्रमाणात मिळत आहे. मला वाटतं या मिरच्यांचं सीझनच हे असते. तर या मिरच्या मी आणलेल्या आहे. याचं लोणचं पण बनवलं की छान लागते. आणि ह्या स्वच्छ धुवून घेतल्या. साधारण 250 ग्रॅम या मिरच्या आहे. त्याच्यासाठी मी 4 टमाटर घेतले. चारही टमाटर छान रसाळ असे आहे आणि सॉफ्ट आहे, म्हणजे लाल असे टमाटर घ्यायचे, खूप कच्चे असे टमाटर नाही घ्यायचे. आणि या मी कट करून घेत आहे. तर या चटणीला आपण झणझणीतपणा आणण्यासाठी छान वऱ्हाडी ही चटणी आहे, तर झणझणीतपणा आणण्यासाठी या चटणीला आपण इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या. आणि यापेक्षाही आपल्याला तेज पाहिजे असेल, ही चटणी खूप जास्त झणझणीत पाहिजे असेल तर यापेक्षा जास्त मिरच्या टाकून घ्यायच्या. आणि सोबतच मी टमाटरसुद्धा कापून घेतले. ही चटणी आपण भाकरसोबतसुद्धा सर्व करू शकतो, खूप छान लागते आणि बनवून ठेवता येते 2 ते 3 दिवसासाठी. त्यानंतर इथे अद्रक घेतलं आहे मी. अद्रकचे 3-4 असे छोटे तुकडे करून घेतले आणि यामध्ये अद्रकाचा फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे ते अवश्य टाकायचं. आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या. आता हे खूप सारं मिश्रण आहे आणि मला छोट्या भांड्यातच काढायचं आहे आणि पॉज देऊन देऊन काढायचं, म्हणजे आपल्याला खूप फाईन अशी पेस्ट याची बनवायची नाही आहे, त्यामुळे पॉज देऊन देऊन हे मिश्रण काढून घ्यायचं. आणि त्या छोट्या भांड्याची जितकी लिमिट आहे तेवढं मी त्यामध्ये टाकून घेतलं आणि हे मिश्रण असं बनवून घेतलं. तर इकडे तुम्ही बघू शकता मी छान ही दरदरीत अशी चटणी बनवून घेतली आणि पूर्ण हे मिश्रण काढून घेतलं. आणि इथे आता तडका द्यायची वेळ आहे. तर तडका देण्यासाठी आपण इथे 2.5 चमचे मी तेल टाकलं. तुम्हाला वाटेल की 2.5 चमचे तेल खूप होते एवढ्या चटणीसाठी, पण आपल्याला ही चटणी तेलामध्ये छान फ्राय करायची आहे आणि तेलामुळेच त्याला छान टेक्स्चर येतं, म्हणून तेल हे थोडं जास्तच पाहिजे या चटणीला. तर इकडे तेल गरम होत आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये बारीक मोहरी मी इथं वापरलेली आहे. तेल जास्त असलं की छान लागते चटणीची चवसुद्धा आणि टिकाऊसुद्धा बनते, कारण 4 ते 5 दिवस ते आरामात आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. बाहेर पण 2-3 दिवस राहू शकते तेल जास्त टाकल्यामुळे. तर इथे मी बारीक मोहरी टाकून घेतली 1 चमचा आणि 1 चमचा जिरं टाकून घेतलं. त्यानंतर ते छान फुललं की त्यामध्ये पूर्ण ही चटणी टाकून द्यायची. तडका बनवण्यासाठी यामध्ये खूप साहित्य टाकायचे नाही आहे, अगदी बेसिक साहित्य. यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा, हळदसुद्धा काहीच टाकायचं नाही आपल्याला मसाले, फक्त जिरं आणि मोहरी आणि तेल हे आपण सध्या टाकलेलं आहे.
आता तुम्हाला इकडे दिसत असेल की यावर तेल खूप दिसत आहे, पण हे पूर्ण चटणी जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत हे पूर्ण तेल आपल्याला अशाच पद्धतीचं दिसेल. म्हणजे तुम्हाला दिसत असेल तेलाची गंगा, पण असं काही नाही आहे. तेल पूर्ण ती चटणी ॲब्झॉर्ब करून घेते, त्यामध्ये फ्राय होते आणि त्याला टेक्स्चर छान येते तेलामुळं, म्हणून इतकं तेल सफिशियंट आहे एवढ्या चटणीसाठी. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकलं की नंतर टोमॅटोला छान ते पाणी सुटते. त्यानंतर सोबतच 1 चमचा साखर टाकून घेतली. मीठ थोडं जास्त झालं तरी चालते, कारण टमाटर आंबट असते तर त्याच्या चवी त्या बॅलन्स होतात. मीठ आणि साखर टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं, हे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग मीडियम गॅसवर हे शिजू द्यायचं. तर इकडे तुम्ही बघू शकता टोमॅटोचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे यावर आपल्याला असा फेस दिसतो आणि हा फेस पूर्ण संपेपर्यंत, क्लीन होईपर्यंत आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. आणि हिला सतत ढवळत राहायचं, म्हणजे की छान एकसारखी शिजत राहते. आणि मीडियम फ्लेमवर तुम्ही शिजवू शकता किंवा फुल फ्लेमवर पण ही चटणी आपल्याला फ्राय करून घेता येते, पण पूर्ण आपल्या गॅसवर थेंब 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 सगळे रांगोळी काढून ठेवते. त्यामुळे हे मीडियम फ्लेमवरच आपण ही चटणी फ्राय करणार आहे. थोडा वेळ लागू लागला, पण आपण थोडंसं मीडियम फ्लेमवर ही शिजवायची. त्यानंतर तुम्हाला दिसतच असेल की यावरचा फेस कमी झालेला आहे आता. तर या मिरच्या मी आणल्या होत्या लोणचं बनवण्यासाठी, पण लोणचं काही बनलं नाही आणि त्याची चटणी बनली, कारण आणि चटणी पण इतकी टेस्टी बनली, खूपच छान खमंग अशी बनली होती. तर ही चटणी आपण वर्षभरातही केव्हाही बनवू शकतो, कारण ह्या आता तुम्ही म्हणाल की कसं, कारण या मिरच्या प्रत्येक वेळेस अवेलेबल नसतात. तर आपण ज्या सुक्या लाल मिरच्या असतात आपल्याकडे पडून, त्या मिरच्या पाण्यात भिजत टाकायच्या आणि त्याच्यासोबत टमाटर कट करून वगैरे त्याची ही चटणी बनवायची. तर इकडे चटणी आपली झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता चटणीचं टेक्स्चर खूप छान आलं आणि त्यामध्ये जे आपण बारीक मोहरी टाकली आहे ते छान छान दिसत आहे त्यामध्ये आणि मिरचीमधल्या बिया पण छान दिसत आहे. ही चटणी आपण कुठल्याही पदार्थासोबत सर्व करू शकतो किंवा रोजच्या जेवणासाठी सुद्धा. चटणीचे प्रकार कोणाला नाही आवडत, सगळेच प्रकार, सगळ्याच चटणींचे प्रकार सगळ्यांनाच आवडते आणि खूप छान बनते ही चविष्ट चटणी. नक्की बनवून बघा, कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.